हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे, टायमिंग मी यावेळेत पाहिलेलं नाही, कारण सकाळपासनं आतापर्यंत जी धावपळ माझी होती मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेली आहे. म्हणजे देवाऱ्याची डीप क्लिनिंग झाली, नंतर साईबाबांची पूजा, देवपूजा, तुळशीपूजन, उंबरा पूजन, नंतर मी लक्ष्मी मातेचं पूजन मांडलं. यामध्ये सकाळपासून दुपार झालेलीच आहे. जी ही माझी किचनची कामं होती ती अगोदर आवरली, नंतर मी पूजाला सुरुवात केलेली होती. तर आरामात दोन ते तीन घंटे, साडेतीन घंटे मला लागले असावे, कारण थोडासा वेळ मला जास्तच लागतो. तोपर्यंत सोनल पण आलेली आहे, म्हणजे कथा वगैरे वाचवली तेव्हा सोनल आलेली होती. आल्यानंतर आता आम्ही आरती करून घेतलेली आहे. आणि तुम्ही म्हणत होता की ताई सोनल तुझ्यासारखी दिसते, तर हो, सोनल आणि मी थोडंसं चेहरा आमचा एकसारखाच दिसतो, म्हणजे दोघी बहिणी सारख्याला वारक्या. तर लक्ष्मी मातेची आरती झालेली आहे, दर्शन करून घेतलेलं आहे. आता मला नैवेद्य बनवायचा होता, पण एक ताई म्हणत होत्या की ताई गुरुवारी लक्ष्मी मातेचं पण व्रत राहतं, म्हणून नैवेद्य दुपारच्या वेळेत न दाखवता तू संध्याकाळी दाखव, ज्या वेळेत आपल्याला जेवण करायचं त्याच वेळेत दाखव. म्हणून मी नैवेद्य वगैरे आता या वेळेत करणार नाही, म्हणजे संध्याकाळी मी नैवेद्य करणार आहे देवीला दाखवण्यासाठी. तर आता मी दूध साखर ठेवलेलं आहे आणि दर्शन वगैरे झालेलं आहे, म्हणजे पूजेचं काम झालं. आता भांडे खूप सारे झालेले होते, तर अगोदर मी भांडे क्लीन करणार आहे आणि सोनलशी बोलणे चालू आहे, म्हणजे आता बसून बोलायला वेळ नाही आहे, कामं करत करत मी सोनलला बोलत आहे. म्हणजे कपडे पण राहिलेले आहेत, अगोदर मी किचन क्लीन करून घेणार आहे, कारण खूपच पसारा झालेला आहे इथं. किचन छोटी आहे त्यामुळे खूप वेळ असा पसारा ठेवला नकोसं वाटतं ते, तर पटकन जेव्हाच्या तेव्हा मी क्लीन करत असते. तर किचन क्लीन झालेली आहे. आता नंबर आहे कपड्यांचा, तर कपडे धुवून घेत आहे आणि खूप सारे कपडे झाले तर स्वेटर वगैरे घेतलं, म्हणजे दररोज एक स्वेटर मी धुवत आहे, म्हणजे तिघाचे तीन स्वेटर. तर पंधरा दिवस एक महिना जर आपण ठेवलो ना तर खूपच हे घाण होतात, म्हणून याला आठ दिवसाला एक वेळा, पंधरा दिवसाला एक वेळा मी स्वेटर धुवत असते. आणि खूप जाडसर आहेत आणि ऊन पण तितकं कडक नाही आहे जसं स्वेटर वगैरे वाळेल. थोडंसं लवकर धुवले असते तर आतापर्यंत हे वाळलं असतं, पण झालंच नाही. आज पूजा वगैरे करण्यामध्ये मला थोडासा लेट झालेला आहे. तर असो, एक दिवस टावेल घेते, एक दिवस स्वेटर घेते, एक दिवस बॅग घेते, म्हणजे नंबर लावलेला असतो मग, कारण अशी जाड जाड जी कपडे असतात, बॅग म्हणा, स्वेटर म्हणा किंवा टावेलं, रोज एक एक मी धुवत असते, दररोज दररोज होत नाही. तर असो कपडे बघू शकता खूप सारे झालेले आहेत, सगळे मी धुलेले आहेत आणि पिळून पिळून ग्रिलवर ठेवलं, जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे सगळं निघून जात आहे. तोपर्यंत जे कपडे निळमध्ये घालायचे आहेत, पांढरे म्हणजे बाबांचे वगैरे व्हाईट कपडे असतात, नंतर दिनेचा कॉलेजचा युनिफॉर्म पण व्हाईटच असतो, तर त्याला मी निळ घालत असते.
तर नीळ वगैरे घातलेला आहे आणि वरती आलेले कपडे वाळू घालण्यासाठी एकतर लेट खूप झालेला आहे आणि ऊन पण तितकं व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे थोडंसं वरती म्हणजे जे रोजचे कपडे आहेत ते तर हडकतील, स्वेटर वगैरे काय आज एक दिवसामध्ये ते हडकणार नाही, उद्या पण त्याला टाकावंच लागेल मला. आणि ज्वारी ज्वारी पण मी उन्हाला घातलेली आहे, थोड्याशा नुशा वगैरे दिसत होत्या यामध्ये, तर चाळणी केलेली पूर्ण ज्वारी आणि उन्हाला घातलेली आहे. तर आता मला दळण पण करायचं आहे, म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलेलं होतं मला दळण करायचं, पण त्या दिवशी मी केलंच नाही कारण ज्वारी मला धुवायची होती आणि ऊन व्यवस्थित नव्हतं. तर मी ज्वारी धुवून टाकलेली आहे, व्यवस्थित वाळलेली आहे. तर दळण केलं आणि आता आलेले खाली. अगोदर मी इकडे बनवत आहे चपात्या, म्हणजे सोनल आलेली आहे, ती जेवण वगैरे आणखीन केलेली नाही आहे. तर सोनल आणि दीपक दोघंजण जेवण करतील. तर इकडं गरम गरम चपात्या मी बनवत आहे आणि सोनल इकडे <laughs> जेवण करायला बसलेली आहे, तिला भूक पण लागलेली होती, म्हणजे सकाळी घरातनं तसंच आलेली आहे घाई गडबडीमध्ये, म्हणजे एस टी पकडावी लागते आणि घरकामं असतात काहीतरी काही, त्या नादामध्ये एस टी जाईल म्हणून ती जेवलीच नाही, तशीच आलेली आहे. तर इकडं गरम गरम चपाती भाजी नंतर भात वगैरे सगळंच आहे. तर सोनाला दिलेले, दीपकला पण म्हणत आहे की जेव मावशीसोबत, पण त्याला जेवायचं नाही आहे, थोड्या वेळानं तो जेवण करेल. तर इकडे मी चहा करून घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल ताई कुठल्या वेळेचा चहा, तर आता वेळ वेळ किती झाली मी टायमिंग बघितलेलं नाही आहे, कारण हीच धावपळ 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 सकाळपासून संध्याकाळ कशी होते काय माहिती. जसं थोडीशी एनर्जी कमी व्हायला लागली की पटकन चहाचं पातेलं गॅसवरती <laughs> असा प्रकार माझा आहे. आणि उपवासा दिवशी तर काही ऑप्शन नसतं, कारण फळ वगैरे आणले ते पण खावंसे वाटत नाहीत उपवासा दिवशी, असा प्रकार होतो, म्हणून मी चहाच पित असते. तर चहा बनवून ठेवलेला आहे, सोनलचं जेवण चालू आहे. आता मी तयारी करत आहे खिचडीची. तर खिचडीला बघून मी सांगत आहे इव्हनिंगची वेळ आहे, म्हणजे गुरुवारचा दिवस आहे. इव्हनिंगच्या वेळेत मी खिचडी बनवते प्रसादात देण्यासाठी. तर त्यासाठी इकडं तांदूळ मी काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून मी एक थोडा वेळ पाण्यातच ठेवणार आहे भिजत, आणि तोपर्यंत बाकीची तयारी मी करणार आहे. म्हणजे हिरवी मिरची, बटाटा, टोमॅटो, लसूण आल्याची पेस्ट बनवून घेणार आहे. सगळी तयारी करायला थोडासा वेळ लागतो, तोपर्यंत तांदूळही व्यवस्थित भिजले जातील. आणि व्हिडिओ कुठला आहे तर व्हिडिओ आहे गुरुवारचा, तुम्हाला येणार आहे सोमवारी. सोमवारी तारीख आहे एक, म्हणजे हा वर्ष संपलेला आहे, नवा वर्ष सुरू होणार आहे, नवीन दिवस आहे, नवीन दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. आणि हो, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 हार्दिक शुभेच्छा. हा नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखासमाधानाचा जावो आणि तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर इकडं मी बनवत आहे खिचडी, म्हणजे सगळी तयारी मी करून घेतलेली. टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे साडेसहा वाजलेले आहेत. आता दीपकचे पप्पा पण येतील, पाणी गरम करून ठेवलेलं आहे, आल्यानंतर ते आंघोळ करतात, तोपर्यंत मी खिचडी बनवून घेते, डब्यामध्ये पॅक करते आणि तिथे लावण्यासाठी दिवा म्हणजे दिवा लावतात, वाती, तेल, नंतर धूप हे सगळं पॅक करून ठेवते. तिथे गेल्यानंतर कपडे पण चेंज करतात हे आरती करते वेळेस, तर सवळं आणि दस्ती हे सगळं मला पॅक करून ठेवायचं असतं, त्यामुळे अगोदर मी खिचडी बनवून घेते. तर इकडं तांदूळ तर मी अगोदरच भिजत ठेवलेले आहेत आणि इकडं आज ना खूप काही गोष्टी यामध्ये नाही आहेत, म्हणजे बटाटा नाही आहे, आणखीन कोथिंबीर पण नाही आहे, पण असो जितकं आहे तितकं टाकून मी बनवत आहे. पण प्रसादाची खिचडी जेव्हा आपण बनवतो ना, खूप छान एक वेगळाच टेस्ट येतो त्यामध्ये. तर इकडं मी अगोदर कुकरमध्ये तीन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, नंतर ताजा कढीपत्ता टाकलेला आहे, मस्त फ्लेवर येतो कढीपत्त्याचा. नंतर यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, परतून घेतलं. हलकंसं कलर चेंज झाल्यानंतर हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत, थोडंसं जास्त प्रमाणात टाकलं कारण हिरवी मिरची <laughs> एकदम चप्पक आहे, चवळीची शेंग असल्यासारखी. परतून घेतलं. नंतर मी हळदी पावडर, कोथिंबीर टाकलेली आहे, टोमॅटो शेवटला टाकला. तोपर्यंत इकडं सोनल दिवे वगैरे सगळे प्रज्वलित करून घेत आहे. म्हणजे देवापाशी जी दिवा पूजा करते वेळेस मी लावलेला आहे तो आहे अखंड ज्योत आहे ती. फक्त आता ज्या आरत्या वगैरे आहेत ते सगळे प्रज्वलित करून घेत आहे. नंतर तुळशीला दिवा लावत आहे. जोपर्यंत हे येतात तोपर्यंत आम्ही सगळी तयारी करत आहोत. म्हणजे आल्यानंतर आंघोळ करून फक्त आरतीला थांबतात, कारण त्यांना तिकडे गावाकडे जायचं असतं आणि लेट होतो. आणि सोनल पण यांच्यासोबत जाणार आहे, म्हणत होती एस टीला जाणार आहे सहाच्या. मी म्हणलं आता सातला जातच आहे ते, तर सोबत जा. तर बसलेले आहे तोपर्यंत. तर इकडं मी फोडणी तयार झाली, म्हणजे हळदी पावडर, कोथिंबीर, टोमॅटो टाकून थोडा वेळ परतून घेतलेला आहे. धना पावडर टाकलेला आहे, जी मसाले आवडीनुसार आपण टाकू शकतो. मी फक्त इतकेच टाकले. नंतर मी तांदूळ भिजवलेले टाकून थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घेतलं. छान टेस्ट येतो, पटकन आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. एक मिनिटभर आपल्याला कमी गॅसवर फोडणीमध्ये हे तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. नंतर पाणी टाकायचं आहे, म्हणजे तांदळाच्या डबल पाणी टाकलेलं आहे. नंतर मी गरम मसाला, चवीपुरतं मीठ, थोडासा सुहाना मसाला टाकला आणि छान मिक्स केलेला आहे. आणि ताट ठेवून शिजवून घेऊ आपण, म्हणजे अगोदरच मला टोपण लावायचं नाही आहे, कारण मसाले वरती येतात आणि थोडीशी जास्त प्रमाणात असले ना त्या दिवशी तरी मी लावतच नाही आहे. तर इकडे दीपकचं काय चाललेलं आहे, सोनाला भीती दाखवत आहे. म्हणजे सवळं वगैरे पॅक करायला सांगितलेलं होतं मी, ते पॅक करायचं सोडलं आणि दुसऱ्याच नादात लागलेला होता. सो ते सवळं दस्ती तोंडाला घालून सोनाला भीती दाखवत होता. तर असो दीपक सवळं आणि दस्ती सगळं कवरमध्ये पॅक करत आहे, तोपर्यंत मी खिचडी पॅक करते. तर बघू शकता एकदम मस्त अशी खिचडी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये खूप काही वस्तू नव्हत्या, म्हणजे जसं बटाटा पण नव्हता, नंतर कोथिंबीर पण नव्हती, तरी पण बघा खूप छान अशी टेस्टी खिचडी बनवून तयार झालेली आहे. कुठलीही प्रसादाची वस्तू ना खूप छान होते, त्या एक वेगळाच टेस्ट येतो. तर अगोदर खिचडी मी डब्यामध्ये पॅक करत आहे, म्हणजे ही गारी होणार नाही आणि तसं तर यांना आठ किलोमीटरवर जायचं असतं हे घेऊन, तर जाण्यासाठी म्हणजे थोडंसं अवघड सवघड पण होतं, त्यामुळे अशा पद्धतीने मी पॅक करते आणि पिशवीमध्ये पॅक करून देते, म्हणजे अवघड होऊ नये. तसं तर बाईक घेऊन जाणार नाही, ते आज कारमध्येच गेलेले आहेत, कारण सोनल पण होती आणि लेट पण झालेला होता यांना येता येता खूपच लेट झाला, कारण गॅरेजमध्ये जे कामाला मुलगा आहे तो येत नाही, सुट्टीवर आहे, तीन चार दिवस झालं, त्यामुळे यांना यायला थोडासा लेट झाला. तरी पण आले, आल्यानंतर आंघोळ झाली, आरती करून घेतला आम्ही साईबाबांची, चहा करून दिलेला आहे. तर आता सोनल आणि हे गेलेले आहेत गावाकडे. आता मी बनवत आहे रात्रीचा स्वयंपाक. तर अगोदर चेंज वगैरे करून घेतलं. दिनेश पण आलेला आहे, तर दिनेशला पण भूक लागलेली आहे आणि आज लेट झालेला आहे प्रत्येक कामाला, कारण थोडंसं घाई गडबड जी दिवसभराची होती ना माझी, ती थोडासा लेटच झाला त्या कामामध्ये. ही ती कामं खूप सारी झाली, परत दळण करायचं आणि हे ते छोट्या छोट्या गोष्टी खूप साऱ्या होऊन जातात, तेही आपल्याला दिवसभरात आवरायचं असतं, नंतर वेळेत स्वयंपाक पण बनवायचा असतो.
तर असो, दिनेशला इकडे मी तोपर्यंत देवीचा प्रसाद दिलेला आहे, म्हणजे दूध साखर मी ठेवलेलं होतं तेच खायला घेतलेलं आहे. तोपर्यंत पटकन मी स्वयंपाक बनवून घेते आणि देवीला नैवेद्य मी दाखवलेला नाही, पण आता मी नैवेद्य दाखवण्यासाठी खीर बनवणार आहे तांदळाची. त्यासाठी तांदूळ मी भिजत ठेवलेले आहेत. तोपर्यंत इकडे मी वरणाला फोडणी टाकत आहे. डाळ वगैरे शिजवून घेतली, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, मीठ हे सगळं टाकून चिंचेचं पन्हं टाकून मी मिक्स करून ठेवलेलं आहे. तर फक्त तडका द्यायचा आहे. आणि दिनेशला भूक लागली आहे त्यामुळे चिक्की वगैरे खायला घेतलेला आहे. म्हणजे जी मी चिक्की बनवली गूळ शेंगदाण्याची खूप छान झालेली आहे ताईंनो, खूप खूप छान झालेली आहे. आणि आठ दिवस पंधरा दिवस आपण ठेवून खाऊ शकतो, फक्त पॅक बंद डब्यात ठेवायचं, खूप छान राहते, कडक बनवून राहते. नंतर खोबऱ्याचे लाडू पण मी खूप सारे बनवलेले आहेत. मुलं शाळेतनं आले, कॉलेजमधनं आले की काहीतरी खायला मागत असतात, कारण कधी स्वयंपाकाला लेट पण होतो आपल्याला, त्या दिवशी देण्यासाठी हे छान आहेत. तर ते दिनेश खायला घेतलेला आहे. आता पटकन इकडे मी बिनीसची भाजी बनवत आहे. तर बिनीस वगैरे मी इकडे बारीक कट करून घेतलेले आहेत. लसूण जे आहे ना सोलून मी तुकडे करून घेतले त्याचे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला. नंतर मी लसणाचे तुकडे टाकलेले आहेत. हलकंसं कलर चेंज झालेला आहे. आता टाकूया यामध्ये धना पावडर, हळदी पावडर परतून घेऊ आणि जी बिनीसच्या शेंगा आहेत ते आपल्याला टाकायचे आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे, म्हणजे थोडीशी होती कोथिंबीर खिचडीला थोडीशी आणि याला थोडीशी, म्हणजे एकदम थोडीशी होती. तर असो इकडं कोथिंबीर टाकली, परतून घेतलं. नंतर जी बिनीसच्या शेंगा आहेत, म्हणजे बिनी जे आहे कट केलेलं ते टाकून आपल्याला फोडणीमध्ये थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. खूप छान आणि टेस्टी भाजी बनवून तयार होते. फक्त पाणी पटकन टाकायचं नाही किंवा काही मसाले टाकायचे नाहीत. फोडणीमध्येच आपल्याला अशा प्रकारे बिनीस टाकून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. जीही फोडणीचा टेस्ट येतो छान यामध्ये उतरला जातो आणि एकदम टेस्टी अशी भाजी म्हणून तयार होते. नंतर यामध्ये मी लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, परतून घेतलं. नंतर इकडे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घेऊ. या प्रोसेसमध्ये आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे, कारण जसं सुके मसाले आपण चटण्या वगैरे टाकतो खूप लवकर चिटकायला लागतात खाली ते, म्हणून गॅस कमी ठेवायचा आणि फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर मी इकडं गरम पाणी टाकलेलं आहे. तर गिलासभर गरम पाणी टाकलं, छान मिक्स केलेलं आहे, झाकून ठेवलं थोडा वेळ आणि अधोमध आपल्याला हे परतत राहायचं आहे, म्हणजे खाली चिटकू नये. तर भाजी बनलेली आहे, नंतर वरण पण बनलेलं आहे, भात मी कुकरला लावलेला आहे आणि आता बनवत आहे खीर. म्हणजे देवीला नैवेद्य पण दाखवायचा आहे आणि गोडामध्ये काहीतरी मला बनवायचंच होतं गुरुवारी. मी प्रत्येक गुरुवारी शिरा किंवा खीर हे बनवत असते. तर इकडं तांदूळ जे आहेत ना एक दहा वीस मिनिट छान भिजलेले आहेत. तर मोठं मोठं मी वाटून घेतलं, म्हणजे एकदम पेस्ट बनवायची नाही. अर्धवट तांदूळ तुटेपर्यंत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन याच्यामध्ये होत होते. आणि इकडे दूध पण मी गरम करायला ठेवलेलं आहे. भाजी बनलेली आहे, गॅस बंद केला आणि इकडं दूध जे आहे ना साईसहित घेतलेलं आहे मी आणि थोडं गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता टाकूया यामध्ये, म्हणजे दूध छान उकळायला लागलं की यामध्ये आपल्याला जे आपण वाटून घेतलेले तांदूळ आहेत ते टाकायचे आहेत आणि पटकन यामध्ये एक सलग चमचा फिरवत ते शिजवून घ्यायचं आहे, कारण खूप लवकर गोळे बनतात त्याचे. तर बघू शकता एकदम छान असं दूध हे झालेलं आहे. नंतर मी तांदूळ टाकून थोडा वेळ शिजवून घेतलं. आता टाकूया यामध्ये विलायची पावडर. नंतर मी साखर टाकलेली आहे. साखर आपण गोडीप्रमाणे टाकू शकता, कमी जास्त करू शकता. मी इकडं वाटीभर साखर टाकलेली आहे. छान मिक्स केलं. आणखीन आवडीनुसार आपण यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता. तुपामध्ये फ्राय करून टाकायचे म्हणजे मस्त टेस्ट येतो खिरीला. पण आता यावेळेस मी काहीच केलं नाही, खूप थकवा आलेला आहे मला. त्यावेळेस काहीच करायचं मन नाही, ना स्वयंपाक करायचं मन आहे ना जेवण करायचं मन आहे. आज असं झालेलं आहे, दिवसभरी धावपळ करून करून नकोसं वाटत आहे. तरी पण मी इकडं खीर बनवलेली आहे, वरून थोडंसं तूप टाकलेलं आहे. मी ड्रायफ्रूट वगैरे काहीच टाकलं नाही या वेळेमध्ये. तर अगोदर मी देवीला नैवेद्य दाखवत आहे आणि मग मला चपात्या बनवायच्या आहेत. नंतर भाकरी पण यांच्यासाठी मी बनवणार आहे, कारण बाबा आणि हे दोघंजण चपाती वगैरे खाणार नाही, तर त्यांच्यासाठी ज्वारीच्या भाकरी मी बनवणार आहे. तर सगळी कामं आवरली तोपर्यंत हे आलेले होते. तर जेवणं खाणंही झालेलं आहे. किचन क्लीन करून घेतली आणि आता ही <laughs> मॉर्निंगची वेळ आहे. जी ही रात्रीची कामं होती ती मी रात्रीच आवरते, सकाळी करायला काहीच ठेवत नाही. आणि रोजच्या वेळेत उठलेली आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता ही वेळ आहे, टायमिंग म्हणजे सकाळचे नऊ वाजलेले आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आता मी करत आहे पूजा. तर आजचा वार शुक्रवार आहे. तर आज माझं वैभव लक्ष्मीचं व्रत आहे. तर लक्ष्मी मातेची पूजा मी इव्हनिंगच्या वेळेतच मांडणार आहे, कारण आता आरत्या समय हे सगळं आपल्याला पूजेत लागणार आहे आणि ते क्लीन करायचे आहेत. त्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेतच पूजा करणार आहे. आता ही जी आपली कालची गुरुवारची पूजा होती ती अगोदर उतरवते आणि रोजची देवपूजा करते. तर समया आरत्या सगळ्या मी एका प भांड्यामध्ये पाणी घेतले त्यामध्ये घाल घालत आहे, म्हणजे थोडा वेळ ते भिजतील आणि नंतर क्लीन केल्यानंतर पटकन ते क्लीन होतात. तर सगळंच मी फुलं वगैरे सगळं काढून त्या कवरमध्ये घालून ठेवणार आहे. आणि जी आपल्याला संध्याकाळी पूजेला सामग्री लागणार आहे ते परत मी आणायला लावणार आहे. फुलं किंवा खातीपान हे सगळं मी परत दीपकला आणायला लावणार आहे, कारण जी ही पूजेची आहे ही सामग्री ती आपल्याला घ्यायची नसते दुसऱ्या पूजेला, तर ते काहीच घेणार नाही मी. तर सगळं काढून हे आपल्याला असंच बांधून ठेवायचे, कारण आणखीन पुढच्या गुरुवारी आपल्याला हे सगळं लागणार आहे. म्हणजे आणखीन एक शेवटचा शुक्रवार म्हणजे गुरुवार आहे. म्हणजे या महिन्यामध्ये चारच गुरुवार आलेले आहेत, तीन झालेले आहेत, आता एक गुरुवार राहिलेला आहे आपला. तर त्या दिवशी आपल्याला ही सगळी सामग्री लागणार आहे. नवा कपडा, तांदूळ सगळंच आपल्याला अशाच प्रकारे मी बांधून कवरमध्ये ठेवते. आणि लक्ष्मी मातेचा फोटो वगैरे सगळं काढून मी वरच्या साईडला ठेवत आहे. पुस्तकं सगळे वरच्या साईडलाच ठेवत असते, म्हणजे पटकन आपल्याला भेटून जावं ते. आणि जी पूजेची जागा आहे ते छान आपल्याला पुसून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पायधूळ तशी द्यायची नसते. रांगोळी वगैरे पुसून पाण्यानं स्वच्छ मी ते टाईल्स पुसून घेणार आहे, मगच मी रोजची देवपूजा करणार आहे. तसं तर आज देवपूजेला जास्त वेळ लागत नाही मला, म्हणजे प्रत्येक गुरुवारी जशा प्रकारे मला वेळ लागतो तसं दररोज लागत नाही. प्रत्येक गुरुवारी तीन तास लागतात आणि दररोजचं सांगेन तुम्हाला तर अर्धा किंवा पाऊण तासामध्ये माझी रोजची देवपूजा होते. तर लक्ष्मीपूजा मी उतरवलेली आहे आणि जी ही पूजा सामग्री होती ती सगळी व्यवस्थित ठेवली. आणि जी गाईला द्यायचं आहे म्हणजे खातीपान वगैरे ते सगळं मी गाईला देणारे कवरमध्ये घालून ठेवलेलं आहे. रांगोळी अगोदर काढून घेतली आणि इथली जागा जी आहे ना पूजेची ते स्वच्छ पुसून घेणार आहे मी आणि मग मी रोजची देवपूजा करणार आहे. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye, take care.